नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज हे अखंड कृपा करणारे दैवत आहेत. लाखो भक्त त्यांना आपले मार्गदर्शक, रक्षणकर्ता आणि आधारस्थान मानतात. दरवर्षी स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त भव्य उत्सव, आरत्या, महाप्रसाद, भजन कीर्तन आणि सेवा उपक्रम आयोजित केले जातात. पण एक विचार करून पहा की आपण स्वामींची सेवा फक्त त्या एकाच दिवशी अगदी थाटामाटात करतो आणि मग वर्षभर त्यांची शिकवण विसरून जातो. सेवा ही क्षणिक नसावी, ती सातत्याने असली पाहिजे. स्वामींना खरोखर समजून घेतले असेल तर त्यांच्या शिकवणीनुसार जीवन जगणे हीच खरी सेवा आहे. एक दिवस मोठ्या भक्तीने पूजा अर्चा करणे, आरत्या म्हणणे, भंडारा वाटणे आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा जुन्या सवयींमध्ये गुंतून जाणे ही खरी भक्ती आहे का? स्वामींनी नेहमी हेच सांगितले आहे की भगवंत हा भक्ताच्या अंतकरणातच असतो, तिथेच त्याची खरी पूजा व्हायला हवी. त्यामुळे आपण फक्त एका दिवशी सेवा करून आपले कर्तव्य पूर्ण झाल्याचा आनंद मानू नये. स्वामींच्या विचारांनी आपले जीवन बदलले आहे का, हा प्रश्न प्रत्येक स्वामी भक्ताने स्वतःला विचारायलाच हवा. स्वामींची सेवा म्हणजे काय? की त्यांच्या नावाचा जप करणे, त्यांच्यासमोर दिवा अगरबत्ती करणे, तारक मंत्राचे पठण करणे, सारामृत वाचणे का त्यांच्या शिकवणीनुसार वागणे? स्वामींनी कधीच अहंकार, लोभ, द्वेष, मत्सर, असत्य यांचा स्वीकार केला नाही. मग आपण तरी का करतो? कोणी आपल्याशी कटू वागले तर आपण त्याचा राग धरतो, अपमान सहन होत नाही. थोडा फायदा दिसला की आपण सत्य सोडून फसवणुकीच्या मार्गावर जातो आणि तरीही आपण म्हणतो की मी स्वामींचा भक्त आहे. खरंच आहोत का आपण त्यांचे खरे भक्त? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारा. महाराजांचा खरा भक्त तो जो त्यांच्या मार्गावर चालतो. संकटे आली, अपमान झाला तरी संयम बाळगतो, प्रलोभने आली तरी सत्य सोडत नाही. जेव्हा स्वामींना आपण संपूर्णपणे समजतो तेव्हाच आपले जीवन बदलते. स्वामींनी त्यांच्या भक्तांना अभयवचनच दिलेले आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण आपण प्रत्यक्ष जीवनात संकटे आल्यावर किती धैर्याने उभे राहतो? स्वामी म्हणतात की भिवू नकोस, तरीही आपण भीतीमध्ये, चिंतेत आणि दुःखामध्ये अडकलेलो असतो. आर्थिक समस्या आल्या की घाबरून जातो, आयुष्यात अपयश आले की खचून जातो, लोकांनी वाईट म्हटले की दुःखी होतो, स्वतःवर विश्वास नाही तर भीतीने ग्रासलेलो असतो. मग स्वामींच्या अभयवचनावर काय विश्वास ठेवला? आपण फक्त त्यांचे नाव घेतो पण मनामध्ये शंका बाळगतो. आपण नुसता तारक मंत्र म्हणतो, पण त्यामध्ये पहिली ओवीच आहे की निशंक हो, निर्भय हो, आणि नेमके आपण हेच विसरून जातो. सारामृत वाचले, स्वामींचे चरित्र वाचले, पण ते फक्त वाचून काही फायदा नाही, ते आचरणात आणावे लागते. स्वामींची सेवा करायला मिळणे हे प्रत्येक भक्ताचे भाग्य आहे. पण सेवा करताना स्वामीचरणी आपले मन एकाग्र असते का? सेवा करताना जर मनामध्ये मी किती सेवा केली हा विचार आला तर ती सेवा नाही, तर तो अहंकार आहे. आपण सेवा करताना मी हा भाव ठेवला तर ती सेवा खरी ठरेल का? कारण स्वामी म्हणतात की जिथे मी आहे तिथे मी नाही.
मंदिर झाडले, अन्नदान केले, एखाद्याची मदत केली तर हे सर्व काही स्वामींच्या इच्छेनेच होते. सेवा ही केवळ बाह्य कर्मांनी मर्यादित नसावी. कोणी मंदिर झाडले, भंडारा वाटला, पण मनामध्ये अहंकार ठेवला तर ही खरी सेवा आहे का? कोणीतरी गरिबांना अन्न दिले पण मनामध्ये त्यांना तुच्छ लेखले तर ही खरी भक्ती आहे का? खरी सेवा ही हृदयाने केली जाते, प्रेमाने होते. आपले वर्तनच स्वामींची सेवा बनले पाहिजे. आपला स्वभाव, आपली दृष्टी, आपल्या बोलण्यामध्ये स्वामींच्या शिकवणी झळकल्या पाहिजेत. आपण नेहमी स्वामींना आपल्या संकटांची यादी सांगतो, हे सोडवा, ते द्या, अशी कृपा करा, पण कधी त्यांच्याजवळ बसून निवांत संवाद साधला का? कधी स्वामींना विचारले का की स्वामी, तुम्हाला माझ्याकडून काय हवे आहे? आपण स्वामींना फक्त आपले म्हणणे सांगत असतो, पण कधी स्वामी काय सांगतात हे ऐकले का? स्वामी तुम्ही मला घडवा अशी कधी प्रार्थना केली का? स्वामींशी खरे नाते जोडायचे असेल तर स्वामींची सेवा करताना अहंकार ठेवू नका, कृतज्ञता ठेवा. फक्त प्रश्न विचारू नका, कधी शांत बसून स्वामींचेही उत्तर ऐका. स्वामींना देव म्हणून पाहू नका, तर त्यांना आपले कुटुंब मानून त्यांच्यावर प्रेम करा. स्वामींना फक्त संकटांमध्ये आठवू नका, तर आनंदातही त्यांच्याशी बोला. स्वामींचे आपल्या भक्तांवरचे प्रेम अमर्याद आहे. आपण त्यांच्याकडे जातो, प्रार्थना करतो, विनवण्या करतो. स्वामी आपले अंतःकरण पाहतात, आपला भक्तिभाव, आपली शुद्ध निष्ठा पाहतात. आपण त्यांच्याकडे खऱ्या हृदयाने गेलो तर ते आपल्याला स्वीकारतील. प्रत्येक भक्ताने स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की मी आज जसा आहे तसाच राहणार आहे की स्वामींच्या मार्गावर चालून बदलणार आहे. स्वामींनी आपल्याला अनेकदा मार्ग दाखवले, संकटातून बाहेर काढले, नव्या वाटा खुल्या केल्या, पण आपण किती बदललो? स्वामींनी शिकवले आहे की माणुसकी हीच खरी सेवा आहे. मग आपण माणुसकी जपतो का? स्वामींचे नाव घेतले म्हणजे भक्ती पूर्ण झाली असे नाही. त्यांची शिकवण जगणे महत्त्वाचे आहे. त्यांचे तत्त्वज्ञान आपल्या जीवनाचा मार्ग बनले पाहिजे. महाराजांनी शिकवले आहे की सत्याचा मार्ग सोडू नका, कुणावरही अन्याय करू नका. भक्ती आणि सेवा हेच जीवनाचे खरे सार आहे. त्यामुळे आज प्रत्येक भक्ताने हा विचार केला पाहिजे की स्वामी हे फक्त प्रकट दिनापुरते आहेत की आयुष्यभरासाठी आहेत. त्यांची सेवा फक्त एका दिवसापुरती मर्यादित असावी की ती अखंड राहावी. महाराजांच्या कृपेस पात्र होण्यासाठी त्यांच्या शिकवणी आचरणात आणाव्या लागतील. आपली भक्ती ही शब्दांनी नाही तर कर्मांनी दाखवा. आजपर्यंत स्वामींच्या चरणी सेवा केली, मंत्र जपला, ग्रंथ वाचले, पण आज त्यांच्याशी खरे नाते जोडा. फक्त स्वामींचे नाव घेऊन उपयोग नाही, तर त्यांच्यावर संपूर्ण श्रद्धा ठेवली तरच जीवनामध्ये परिवर्तन घडेल. तारक मंत्र आम्ही रोज म्हणतो, पण त्याचा गाभा, त्याचा अर्थच आम्ही समजून घेतला नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींनी वारंवार सांगितले, पण आजही आम्ही घाबरतो. सारामृत वाचले, पण त्यातले अमृत मात्र घेतलेच नाही. तर आज ठरवा की फक्त प्रकट दिनाच्या दिवशी स्वामी स्वामी करायचे आहे की त्यापुढेही आपल्या आयुष्यामध्ये स्वामींच्या शिकवणीप्रमाणे जीवन जगायचे आहे. स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवा आणि स्वामींना आपल्या जीवनाचा केंद्रबिंदू बनवा. स्वामी आपल्या हृदयातच आहेत. फक्त त्यांचे नाव घेऊन उपयोग नाही, तर त्यांच्या शिकवणीही आचरणात आणणे तितकेच महत्त्वाचे आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.